Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण धक्कादायक कनाशीत मध्यरात्री धाडसी चोरी. कळवण तालुक्यातील कनाशी गावात दिनांक 18 जुलैच्या मध्यरात्री एक धाडसी चोरीची घटना घडली असून त्यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी अशाच प्रकारच्या चोऱ्या कनाशी व अभोणा शहरात झाल्या असून ही पुन्हा एकदा चोरी झाली आहे. ही बाब चिंताजनक आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी कनाशीतील मुन्ना राजभोज यांचे फुटवेअरचे दुकान, सचिन चव्हाण यांचे शिवम कलेक्शन तसेच कळवणकर वस्त्रालय, साई कलेक्शन ही दुकाने फोडली. शटरचे कुलूप तोडून लाखो रुपयांची रोकड आणि मुद्देमाल चोरून नेल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. विशेष म्हणजे मागील चोऱ्यांप्रमाणेच यावेळी चोरट्यांनी सेम पॅटर्न वापरल्याचे दिसून आले आहे. या घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 168/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2), 305A, 331(4) प्रमाणे गुन्हा दाखल केला असून चोरट्यांचा माग काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या धाडसी चोरीमुळे कनाशी आणि परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे स्थानिक व्यावसायिकांमध्ये देखील अस्वस्थता पसरली आहे. या चोरीच्या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार युवराज तुंगार हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कनाशी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.